आई मला दे ना कविता. आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालीन एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पॉ पॉ पॉ. आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईल, आकाशी जाईल भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिजला मी सजवेन, ती संग नाचेन छुम छुम छुम. आई मला दे ना कविता. आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालीन एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पॉ पॉ पॉ. आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईल, आकाशी जाईल भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिजला मी सजवेन, ती संग नाचेन छुम छुम छुम.